Ahmedabad विमान दुर्घटनेमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचा अपघाती मृत्यू झालाय. केंद्रीय मंत्री CR Patil आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिली आहे. विजय रुपानी हे आपल्या मुलीला भेटायला लंडनला जात होते. रुपानी यांची पत्नी गेल्या काही दिवसांपासून लंडनमध्ये मुलीच्या घरीच आहे आणि तिला आणि मुलीला भेटायला ते लंडनला निघाले होते. त्याचवेळी ही दुर्घटना घडली.
इतना बड़ा हादसा हुआ है, इससे पूरे गुजरात और देश की प्रजा भी हिली हुई है. इंटरनेशनल प्लेन में जाने वाले सभी लोग इसमें उनको क्षति हुई है, उनको कोई मौका ही नहीं मिला और शहर के बीच में होते हुए भी हम कुछ नहीं कर पाए. इसका बड़ा दुख है. सभी दिवंगत आत्माओं को शांति मिले उसके लिए प्रार्थना करते हैं.
माजी मुख्यमंत्री विजय रुपानी जी हेही त्या विमानामध्ये प्रवास करत होते. खरं म्हणजे त्यांचाही दुर्दैवी मृत्यू त्यामध्ये झाला आहे. महाराष्ट्रातले देखील काही प्रवासी त्यामध्ये होते. ही अतिशय मनाला अतिशय दुःख देणारी आणि वेदना देणारी अशी मोठी दुर्घटना झालेली आहे.